कोकणात झालेल्या अवकाळी पावसामुळे आंबा बागायतदारांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच मोहोर कुजून बुरशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला असून हातातोंडाशी आलेले आंबा पीक कवडीमोल झाले आहे. या संदर्भात आंबा बागायतदार आक्रमक होत तालुका कृषी अधिकारी कैलास ढेपे यांना चांगलेच धारेवर धरत आम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू असा इशारा दिला. यावेळी आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी आंबा बागायतदारांशी साधलेला संवाद, नेमके आंबा बागायतदारांचे काय म्हणणे आहे ते पाहूया.
काय कार्यवाही झाली पहिला मुद्दा ते सांगा, मग पुढचं विचारतो मी. तुमच्याकडून काय अहवाल गेला का? असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणून सांगा. आम्ही आज संघटनेचा प्रमुख म्हणून बोलतोय.
हो हो, आता ते स्थानापन्न झालं पाहिजे.
हा, गेला आहे का?
अरे स्थानापन्न होत आहे म्हणून थांबले जरा.
हा, आपण एक म्हणजे आमचे प्रमुख म्हणजे तालुक्याचे जे कोण आधारस्तंभ आहेत ते तुम्ही आहात, तालुका कृषी अधिकारी. त्यामुळे आमच्यापेक्षा जास्ती जबाबदारी तुमची आहे. त्या दृष्टीने तुम्ही आमच्या याच्यासाठी काय कार्यवाही केला?
बरोबर.
कारण मी तुम्हाला फोनवर याची कल्पना, पाऊस पडला त्याच्या दुसऱ्या दिवशीच फोनवरून कल्पना दिली की जो पाऊस पडला त्या पावसामुळे वाटाणा एवढा होता, सुपारी एवढा होता किंवा बारीक बाजरी एवढा होता, तो संपूर्ण आंबा खाली गळून पडलेला आहे.
9 तारखेला पाऊस पडला, त्याच्या अनुषंगाने 8 तारखेला आपल्याकडे 5 mm पेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे की जो आपल्याला
8ला पडला 33, 10ला पडला 22 आणि 9ला 22 पडला आणि 10ला काहीतरी 15 पडला, बरोबर?
कुठून आणली आकडेवारी तुम्ही?
हा, आमच्याकडे
अशी तर काही नाही आकडेवारी नाही. महसूल मंडळाचे, त्या महसूल मंडळाचे जे रेकॉर्डेड होता पाऊस, तिथून ते आपण आकडेवारी घेतो. त्याच्या अनुषंगाने आपल्याला 8 तारखेला जो पाऊस आहे तो 8 तारखेला पाऊस रेकॉर्ड झालेला आहे. आपल्याला फळपीक विमा योजनेमध्ये
8 तारखेचाच नव्हे, 9 तारखेला सुद्धा आता म्हणजे मीच बोलत नाही एकटो आहे, आता यांनी स्वतः तर सविस्तर तुमच्याकडे निवेदन केलं आहे.
तेच सांगतो आता मला जर जो रेकॉर्ड झाला तर आपल्याला फळपीक विमा योजनेमध्ये 5 mm ची आपल्याला रिक्वायरमेंट असते. 5 mm पाऊस झाला पेक्षा जास्त झाला तर त्याची दखल घेतली जाते. त्या हिशोबाने 8 तारखेला आपला 5 mm जास्त पाऊस झालेला आहे. 9 तारखेला पण पाऊस झालेला आहे, पण तो 5 mm पेक्षा कमी झालेला आहे. हा, परंतु 8 तारखेला जो पाऊस झालेला आहे आपला, म्हणजे तो आपला 8 तारखेला पाऊस झाला नाही, तो रेकॉर्डला 9 तारखेला येईल सकाळी सकाळी, कारण पाऊस हे सकाळी मोजतो 8 वाजेला, त्यामुळे 9 तारखेला तो येईल तो समजा. तर त्या अनुषंगाने आपला जो फळपीक विमा योजना म्हणजे जो ट्रिगर आहे आपला पाऊस जास्त पडलेलाचा, तो ट्रिगर हिट झालेला आहे. म्हणजे आपल्याला त्या पाऊस जास्त झाल्याच्या कारणामुळे आपल्याला त्याची जी काही नुकसान भरपाई ती आपल्याला हमखास मिळणार आहे, तो आपल्याला फिक्स झाला. आणि पुढे समजा दुर्दैव तेवढा पुढे बोलूया, हा एक विषय आहे. त्यामुळे आपल्याला त्या पाऊस झाल्यामुळे जी काही नुकसान भरपाई जी असेल ती आपल्याला मिळणार आहे, त्यात काही शंका नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, पाऊस झाल्यानंतर आम्ही आमच्या क्षेत्रीय स्तरावरून आम्ही माहिती घेतलेली आहे की कुठल्या गावामध्ये कुठल्या ठिकाणी काय साधारणतः नुकसान झाले, कशा प्रकारचं नुकसान झाले, हे आम्ही माहिती घेतलेली आहे. त्याच्या अनुषंगाने एक प्राथमिक आमचा एक जनरल रिपोर्ट असतोय की साधारणतः किती गावांमध्ये, किती क्षेत्रामध्ये काय ढोबळमानाने अंदाजित असतो तो एक रिपोर्ट आम्ही ऑलरेडी शासनाकडे आम्ही पाठवलेला आहे.
शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आंबा नुकसानी भरपाई मिळाली पाहिजे. आंबा नुकसानी भरपाई मिळाली पाहिजे. आंबा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसाने देवगड तालुक्यातील आंबा पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या पावसामुळे जे आंबा पीक तयार व्हायला आलं होतं अशा आंबा पिकाची घळ प्रसंगी काही कलमांवर ज्या अपेक्षित जी फळधारणा आवश्यक असते तीही झालेली होती आणि एकंदरीत या अवकाळी पावसामुळे त्या आंबा फळ पिकाचं आणि त्याचप्रमाणे आलेल्या मोहराचं व अन्य सर्व बाबींचं हे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी देवगड तालुक्यातील आंबा बागायतदारांनी देवगड तहसीलदार यांची भेट घेऊन अवकाळी पावसात झालेल्या नुकसानीबाबत पंचनामे व्हावे, सर्वेक्षण व्हावं आणि या आंबा बागायतदारांना नुकसान भरपाई मिळावी अशी आग्रही मागणी या निमित्तानं केलेली आहे. आणि या अनुषंगाने देवगड तालुक्यातील आंबा बागायतदार यांनी तहसीलदार यांची भेट घेऊन चर्चाही केलेली आहे. आपल्यासोबत आहेत देवगड तालुक्यातील आंबा बागायतदार.
या ठिकाणी गेले 3-4 वर्ष सतत हवामानात वारंवार बदल होतात. या बदलामुळे गेले 3 वर्ष शेतकऱ्यांना आर्थिक संकटाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संकटाला सामोरं जावं लागत आहे. आज ह्या वर्षीचीच परिस्थिती बघायला गेलं तर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जो मोहर आला तो मध्यंतरीच्या काळात जी थंडी पडली त्या थंडीमुळे बराचसा मोहर अगोदरच कोसळून गेला. त्यानंतर त्यातच 8, 9, 10 या 3 दिवसात जो पाऊस पडला हा पाऊस इतका प्रचंड पडला की संपूर्ण वाळ वाहत होते आणि जी काय आंब्याच्या याच्यावर बारीक बाजरी एवढी म्हणा किंवा वाटाणे एवढी जी काय आणि सुपारी एवढी जी काय फळधारणा झाली होती ती संपूर्ण फळधारणा या पावसाच्या झोकात संपूर्णपणे गळून पडलेली आहे. त्याचप्रमाणे जो काय वर मोहर शिल्लक राहिला होता फुलात जे पाणी जाऊन तोही मोहर कुजला आणि तोही कुजून गेल्यामुळे जी काय आहे ती सुद्धा उरली सुरली जी आशा होती ती सुद्धा त्या ठिकाणी मावळलेली आहे. आता जी काही नवीन फूट येते ही डबल फूट येते, म्हणजे मागे जे काय शिल्लक थोडंफार राहिलं असेल ते सुद्धा जमीनदोस्त होणार आहेत. अशा परिस्थितीत आम्हाला जी काय आता या नवीन फवारणी करायला लागते आहे, ही फवारणी जी करणार आहोत ती अतिशय महागडी औषधं वापरून करावी लागते आहे आणि त्याचा सुद्धा परिणाम जो काय व्हायला पाहिजे मोहरावर म्हणा किंवा आंब्याच्या याच्यावर व्हायला पाहिजे आणि आंबा टिकला पाहिजे तो टिकला जात नाही. म्हणजे या ठिकाणी सुद्धा जी औषधं मिळत आहेत, ती जे कंपन्या या ठिकाणी औषधं देत आहेत ती सुद्धा औषधं भेसळयुक्त म्हणा किंवा डुप्लिकेट असण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत आम्ही या शेतकऱ्यांनी कसं काय बागा आणि शेती करायची आणि कसं हे टिकवायचं याचाच आम्हाला आता प्रश्न पडला. आज या ठिकाणी आपण बघताय की हे एवढ्या मोठ्या संख्येने शेतकरी लोक इथे या ठिकाणी उभे आहेत. ही त्यांची खरी या वास्तव झालेली जी आर्थिक हानी आहे, या हानीच्या पोटी या ठिकाणी उन्हात तळमळत उभे राहिले आहेत की आम्हाला न्याय मिळावा, आम्हाला कुठेतरी शासनाने ह्याचं कुठेतरी भरपाई द्यावी आणि आम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करावं.
देवगड तालुक्यातील प्रसिद्ध आंबा बागायतदार रवींद्र वाळके साहेब आहेत. प्रतिवर्षी देवगड तालुक्यातून पहिला आंबा पेटी पाठवण्याचं मान हे नेहमी ते घेत असतात आणि अशा पद्धतीने याही वर्षी त्यांनी तो घेतलेला आहे. परंतु एकंदरीत या निसर्गातील बदल आणि अवकाळी पाऊस याच्या अनुषंगाने आंबा पिकाचं झालेलं नुकसान याविषयी आपण त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. वाळके साहेब, आपण काय सांगाल?
आता ज्या ठिकाणी हा 2 ते 3 दिवस आता अवकाळी पाऊस झाला, त्या पावसाचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे आणि त्यामुळे जेणेकरून गव्हर्नमेंटने आम्हाला सर्व शेतकऱ्यांना देवगड तालुक्याच्या सर्वांना आज जो इन्शुरन्स काढलेला आहे तो 100% मिळावा. त्याचप्रमाणे गव्हर्नमेंटची जी काही नुकसान भरपाई अनुदान किंवा मिळणारं जे आहे ते आम्हाला सर्वांना शेतकऱ्यांना या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाई द्यावी. त्याचप्रमाणे या ठिकाणी शेतकऱ्यांचा जो कर्जबाजारी होतो आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज मुक्त करावं अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. आता बघितला तर हा मोहर पावसाने, अवकाळी पावसाने करपून गेला. त्याच्यानंतर जी काही फळं होती सुपारीपासून वाटाण्यापासून जी आज जमिनीवरती त्याची घळ मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची होत आहे आणि ह्याची पाणी खरोखर जर पंचनामे करून हे याची दखल घ्यावी आणि आम्हा सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशीच माझी नम्रतेची कळकळीची विनंती आहे.
देवगड तालुक्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या आंबा नुकसानी भरपाई संदर्भात आंबा बागायतदारांचं जे कर्ज आहे ते त्यांना ती देखील माफी व्हावी आणि त्याचबरोबर विमा कंपनीमार्फत जो काही विमा उतरला तो त्यात देखील त्या विम्याचा फायदा या आंबा बागायतदारांना व्हावा. यावर्षी मोठ्या प्रमाणात आंब्याचं नुकसान झालेलं आहे अशी मागणी या ठिकाणी देवगड तालुक्यातील आंबा बागायतदारांनी केलेली आहे.
100% 100%.
sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
आंबा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम
आंबा नुकसानी भरपाई मिळाली पाहिजे. आंबा नुकसानी भरपाई मिळाली पाहिजे. आंबा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.